नेमकं त्या भेटीमध्ये काय चर्चा झालेली आहे काय आदेश मुख्यमंत्र्यांनी दिलेले आहेत का आणि तुमचं पुढचं पाऊल काय असणार आहे मुख्यमंत्री महोदयांची मी भेट मागली त्यांनी तात्काळ मला भेट दिली सुमारे पन्नास मिनिट त्यांनी माझं सविस्तर ऐकून घेतलं त्यांच्यासमोर माझं एकच म्हणत होतं की शहराच्या विकासाला साहेब आमचा विरोध नाही परंतु जो कायदा तुम्ही ठरवून दिलेला लँड एक्सिजेशन ऍक्ट आणि मान्य उच्च न्यायालयाचे आदेश हे दोन्ही त्या ठिकाणी कचऱ्याच्या टोपे टाकण्यात आलेले आहे घरासमोरची दोन्ही शासनाने तीन वेळेस वाढवली याच्यात आमची चूक नाही आम्ही विकासाला तयार आहोत परंतु आम्हाला आर्थिक स्वरूपाचा मोबदला द्यावा हे महानगरपालिका आयुक्तांनी कुठल्याही कायद्यात न बसणार अतिक्रमणाच्या नावाखाली मोहीम कधी अतिक्रमण मोहीम नाही ही झडपशाही मोहीम आहे मान्य मुख्यमंत्री मोदयांनी माझं ऐकून घेतलं त्यांनी तात्काळ आमच्या निवेदनावर आदेश केला की महानगरपालिका आयुक्त तपासून कारवाई करावी आणि जो मोबदल्याचा माझा म्हणण्याचा जो पॅराग्राफ होता त्याचं साहेबांनी अंडरलाईन केलं साहेबांनी स्पष्टपणे आदेश दिले की सगळ्यांना आर्थिक मोबदला द्यावा आणि कुठल्याही प्रकारे शहराच्या विकासाची विरोधात नाही मान्य मुख्यमंत्री महोदयांना पटल्यानंतर त्यांनी तात्काळ मोबदल्याचे आदेश दिले मी त्यांचे आभार मानतो व महानगरपालिका आयुक्ताला सांगतो तुम्ही दळपशिंग जनरल सिंग या ठिकाणी थांबावी माननीय मुख्यमंत्र्यांच्या आदेशाचं पालन करावं आणि तुम्हाला पाच दिवसाचा वेळ देतो पाच दिवसाच्या आत तुम्ही याद्या प्रसिद्ध कराव्या मला तो शंका अशी की त्यांच्याकडे डेटा सुद्धा नाही ज्या काही गडबडी गडबडीत त्यांनी पाडलं त्यामुळे त्यांनी आता यादी प्रसिद्ध करावी कोणाकोणाचे घरं पाडले जुना नकाशा किती मीटर होता नवीन नकाशा किती मीटरचा आहे तुम्ही किती मीटर पाडले त्यांना नोबद्दल मत विचार क्रमांक एकचा प्रश्न दुसरा प्रश्न मी या ठिकाणी त्यांना सांगतो हा नकाशा अंतिम नाही कुठल्या अधिकाराने तुम्ही अंतिम नकाशा नसताना त्या ठिकाणी आळापाळी केली याचा खुलासा तुम्ही करावा आणि जर तुम्हाला अधिकार असेल तर मग जे माझे बांधव भगिनी मागणी करताय नवीन बांधकाम परवानगी त्यांना तुम्ही परवानगी नाकारताय हे उत्तर देताय की हा अंतिम नकाशा नाही मग त्याची स्पष्टता द्यावी एक नकाशाचे तुम्ही दोन अर्थ कसे लावता आणि शेवटचा क्रमांक प्रश्न मला आहे की जर पाच दिवसाच्या त्यांनी कारवाई केली नाही तर बाय नेम ही ने शिकाय या अधिकाऱ्यांसाठी मी हायकोर्टात जाणार मान्य मुख्यमंत्र्यांचा आदेश मान्य हायकोर्टाचा आदेश यांनी पालन केलं नाही यांच्यावर मी एन्क्वायरी कमिटी मागणार मी सेंट्रल विजिलन्स कमिशनकडे जाणार यांच्यावर चौकशी मागणार आणि स्पष्टपणे सांगतो आतापर्यंत तुम्ही जी पाडाफाडी केली याचा हिशोब जनतेला द्या तुम्ही सगळ्यांना आर्थिक मोबदला द्या त्यानंतरच कारवाई करावी मान्य पोलीस आयुक्तांना विनंती करतो की जुने अठरा कोटी रुपये बंदोबस्ताचे माझ्या प्रमाण थकलेले आहे या बंदोबस्ताची किती मला माहीत नाही तुम्ही जुने पैसे त्यांना मागावे सर्व नागरिकांचे कागदपत्र तपासावे त्यानंतरच तुम्ही पुढेच बंदोबस्त द्यावा तोपर्यंत पोलीस बंदोबस्त ठेवणे ही कळकळीची आपल्याला विनंती आणि शेवटचा प्रश्न माननीय महापालिका प्रशासकाने सर्व प्रक्रिया केल्यानंतरच नवीन घरांना हात लावावा अन्यथा आम्ही ही कारवाई कायद्याच्या भाषेत होऊन देणार नाही गरज तर आम्ही रस्त्यावर उतरू आणि जोपर्यंत आमच्या भावांना भगिनी मिळत नाही तोपर्यंत आम्ही आता शहरात होऊ देणार नाही निश्चित एकीकडे न्यायालयीन आंदोलन घाईल चौकशा समोर सर्व अधिकार जावं लागेल जे जे लोक महानगरपालिकेमध्ये या बाळापाडीसाठी होते क्लब आयुक्तपर्यंत यांना उठतात सर्व कमिट्यांसमोर द्यावं लागेल न्यायालयासमोर द्यावं लागेल याचं भान त्यांनी ठेवावं त्या काळामध्ये त्यांचा कोणाकोणाशी झाला याचा देखील आम्ही काढणार आहोत कोण कोण अधिकारी ऑफिसवर विमान पळवून येताना कुठं कुठं बसते याचा देखील डेटा आम्ही काढणार आहोत आम्ही काढणार म्हणजे आम्ही चौकशीमध्ये काढायला जाऊ मग असून सारख्या ठिकाणी जर मानसिक सरकार मोबदला देत असेल तर तुम्ही काळजी दिला नाही गुपूरमध्ये चिकलटाण्यामध्ये मागच्या सरकारने मोबदला त्यामुळे तुम्ही कारवाई थांबवावी जनतेला पैसे द्यावे जनतेला तुम्ही आपण मोबाईलला द्यावा परत कारवाई करावी आम्ही सहकार्य करू परत तुम्ही मोबदला देणार नाही तुकड्यामध्ये दे कारवाई राहील आमची तुमची दुश्मनी नाही जर जनतेला रस्त्यावर आणण्यासाठी जर ठरवलं असेल तर आम्ही देखील भैया पालकमंत्री बोलताना असं म्हणाले की आम्ही सर्व लोक प्रतिनिधींनी असं ठरवलं आहे की या कारवाई दरम्यान जायचं नाही जी कारवाई होती ती योग्य होती हे बघा पालकमंत्री साहेब काय बोलले कोण आमदार काय बोलले का याच्यामध्ये मला जाण्यात इंटरेस्ट नाही मी राज्याच्या मुख्यमंत्र्यांना एक नंबरचा व्यक्ती समजतो आणि कॅबिनेटचे ते प्रमुख आहेत राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी आदेश दिले राज्याचे मुख्यमंत्री ज्यावेळेस आदेश देतात ते फडणवीस साहेब आदेश देतात ते विचार करून कागदपत्र पण त्यांनी आदेश दिले असेल त्यामुळे मुख्यमंत्र्यांचा आदेश आहे की ह्या कारवाई तुम्ही केली यांना द्या याची चौकशी करा त्याची मी वाट पाहिली आणि माझी पालकमंत्री महोदयांना देखील आजारी परतून ते कोणत्या रंगाने बोलण्या मला माहित नाही त्याचं उत्तर त्यांनी द्यावं त्यांचं उत्तर तुम्ही त्यांना विचारावं विनोद पाटील म्हणून भूमिका आहे तुम्ही सर्वसामान्य आहे आणि रस्त्यावर त्यांच्यासाठी उतरली